मुलांची सरासरी बघा, मुलांची सरासरी किती आहे? 13 आहे आणि मुलींची सरासरी 12 आहे आणि टोटल एकूण वर्गाची सरासरी 12 9 महिने आहे, 12 वर्ष 9 महिने आहे. तर शाळेत मुले आणि मुली किती असणार? कोणतेच दिलेले नाहीये, मुलं आणि मुली शोधायचे आहे. मग मित्रांनो बघा याला कसं सोडवायचं, तर सर्वांचं सरासरी मित्रांनो मी मानून घेतली बघा 12, सर्वांची काय मानली? 12 मानून घेतलेली आहे मित्रांनो, बरोबर. मग 12 मानली तर 9 9 महिने प्रत्येकाचे एक्स्ट्रा आले, म्हणजे 9 गुणिला किती जणांचे? 600 मुलांचे बघा. मग 9 सब झाले बघा 54, म्हणजे एवढे महिने एक्स्ट्रा 5400 महिने एक्स्ट्रा, म्हणजे वर्षांमध्ये किती? 5400 ला जर भाग दिला बघा 12 ने, म्हणजे एक 12 महिन्याचा एक ना, 12 12 चौक 48 उरला 6, 12 पंचे 60 आणि हा 0, म्हणजे 450. 450 वर्ष आपल्याकडे एक्स्ट्रा आहेत. किती एक्स्ट्रा आहेत? मी सर्वांचे 12 12 मानलेत, सर्वांचे 12 मानले, मुलींचे तर 12 यस आहेत, ते 12च मानलं होतं, पण मुलांचं 13 आहे. मग आता 450 वर्ष माझ्याकडे एक्स्ट्रा आहेत आणि ते प्रत्येक मुलाला एक एकच द्यायचं आहे, कारण एक एकच पाहिजे ना, म्हणजे किती मुलांमध्ये वाटले जाईल? 450, म्हणजे मुलांची संख्या 450, राहिलेल्या मुली त्या किती असणार मग 150, म्हणजे मुले 450, मुले 150. ऑप्शन नंबर सी बरोबर असणार आहे.